मित्रांनो नमस्कार. प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. दिवाळीनंतरच्या ब्रेक नंतर आपण हा एपिसोड घेतोय. पाहूयात पहिला प्रश्न कोणाचा आलेला आहे. महेश माने, नमस्कार सर. श्रीयंत्र स्थापनेपूर्वी ऊर्जित केले जाते, स्थापनेनंतर त्याची ऊर्जा किती वर्ष टिकते आणि किती वर्षांत ते पुन्हा ऊर्जित करावे किंवा नवीन श्रीयंत्र घ्यावं का? श्रीयंत्र ऊर्जित करण्याची सोपी घरगुती पद्धत सांगा. एक तर पहिली गोष्ट लक्षात ठेवा, श्रीयंत्र म्हणजे देवाप्रमाणे आहे, देवाच्या मूर्तीप्रमाणे आहे. देव प्रतिष्ठापना रोज होते का? कायम करायची असते का? नाही. देवाची मूर्ती आपण जेव्हा घरामध्ये आणतो त्यावेळेला काय करायचं असतं? देवाची मूर्ती आणल्यानंतरनं त्याची प्राणप्रतिष्ठापना आपल्या देवघरात एकदाच करायची असते, वन टाईम करायची असते आणि नंतर त्याला पूजा करायची असते. त्यामुळे श्रीयंत्र म्हणजेच आपल्या देवघरातील अष्टलक्ष्मी एकत्र असलेलं श्रीयंत्र राज श्रीयंत्र आहे. त्यामुळे ते एकदाच आपल्याला पूजा करायची असते, त्याला ऊर्जित करणं वगैरे लक्षात घ्या. ठीक आहे. वास्तू तथास्तु श्रीयंत्र तुम्हाला अतिशय परफेक्ट आणि सोबत माहिती दिली जाते, त्याचा वापर तुम्ही करू शकता. कावेरी कांबळे, नमस्कार सर, माझे एकही काम सुरळीत लागत नाही, यासाठी उपाय सांगावा. तर कुठलंही काम होत नसेल तर मी छोटासा उपाय तुम्हाला देतो. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे सुलेमानी हकीकची जी माळ आहे, सुलेमानी हकीकचं ब्रेसलेट आणि सुलेमानी हकीकची माळ तुम्ही गळ्यात धारण करू शकता. अडलेली कामंही दूर होतात. राहू केतू शनी यांचा कुठला दोष असेल तर तो कमी व्हायला सुरुवात होतो. याचा वापर तुम्ही नक्की करू शकता. यानंतरनं ओम गम गणपतये नमः जपसुद्धा करा आणि गळ्यामध्ये हे टायगर I special pendant तुम्ही वापरू शकता. सरला बनकर, नमस्कार सर, मी आपले सर्व व्हिडिओ बघते, खूप छान मार्गदर्शन मिळते, धन्यवाद. सर, लग्न करताना जन्मरास बघायची की चालू रास बघायची, बघून लग्न जमवावे? आपण ज्योतिषी म्हणजे ॲस्ट्रॉलॉजर नाही आहेत, त्यामुळे आपण लग्न जुळवणे किंवा पत्रिका जुळवून बघणे हे प्रकार करू नये, कारण आपण त्यातले तज्ज्ञ नाही आहेत. वास्तू तथास्तूमध्ये आपल्याला कुंडलीचं मार्गदर्शन मिळतं, त्याच्याबरोबर मॅच मेकिंगसुद्धा मिळतं. मोठमोठ्या सेलिब्रिटींपासून ते आत्ता रिसेंटली एका मोठ्या व्यक्तीच्या मुलीचं लग्न, त्याचं मार्गदर्शन आपल्याकडनंच झालेलं आहे. कुंडलीचं मार्गदर्शन, मॅच मेकिंग म्हणजे नवरा बायकोंची जी पत्रिका आहे ती जुळवण्याचं काम वास्तू तथास्तूमध्ये होतं. त्यामुळे तुम्ही काय करा, ऑफिसच्या नंबरला कॉल करून तुमच्या मुलाची किंवा मुलीची, जे काय दोघं वधूवर यांची कुंडली पाठवायची, बाकी सगळं माझ्यावरती सोडा. परफेक्ट मॅच मेकिंग तुम्हाला करून मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही त्याची काळजी करू नये. स्वतः कुठलीही गोष्ट करायची नाही. त्यामुळे डॉक्टरांचा सल्ला जसा महत्त्वाचा तसा वास्तू तथास्तूच्या मकरंद सरदेशमुखांचा सल्ला कुंडली मार्गदर्शनाच्या बाबतीत खूप महत्त्वाचा आहे.
पुढचा प्रश्न पाहूयात. पूर्वा गावडे, माझ्या मिस्टरांनी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती भेट मिळाली, ती देवारात ठेवली तर चालेल का? प्रसाद आणल्यानंतर त्यात देवाचे फोटो असतात, त्याचे काय करायचे? विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती जी सध्या भेट मिळते ती काळी असते, फायबरची असते किंवा दगडाची असते. कृपया देवघरात ठेवू नका. चांदीची असेल, पितळीची असेल तुम्ही ठेवू शकता आणि त्याची रोज पूजा करायची गरज नाही आहे. देवाचे फोटो प्रसाद आणल्यावर काय करायचं? शक्यतो खूप देवांचे फोटो आणू नका. आपल्याला कुठं ठेवायचा हा प्रश्न येतो. देवघरात पूजेमध्ये ऑलरेडी देव जास्त आहेत, त्यामुळे कमी करा. मानसी, सर ऑफिसमध्ये ज्या केबिनमध्ये तिथे बसत्या डोक्यावरती बीम येतो तर काय प्रॉब्लेम होईल का? तर बीम येत असेल तर हा प्रॉब्लेम नक्कीच येतो. तुम्ही एक छोटासा मी उपाय सांगतो. तर त्या बीमला आपण प्रोटेक्ट करू शकत नाही, पण तुमच्या आजूबाजूची एनर्जी प्रोटेक्ट करू शकतो. हे जे पिरामिड यंत्र आहे ते ऑफिसमधनं मागवा आणि याचा फायदा तुम्हाला भरपूर होईल. कुठे कसं वापरायचं हे सांगितलं जाईल. आणि त्याच्याबरोबरच हे ट्रिपल प्रोटेक्शन ब्रेसलेट तुमच्या हातात पाहिजे. आजूबाजूची म्हणा कुठलीही निगेटिव्ह एनर्जी प्रोटेक्ट करण्याचं काम हे ट्रिपल प्रोटेक्शन ब्रेसलेट करतं. हे तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. पुढचा प्रश्न आरती कांबळे, नमस्कार सर, कुबेराची रोज देवघरात पूजा केली तर चालते का? कुबेर हा सर्व देवतांचा एक महत्त्वाचा खजिनदार आहे. रोज पूजेची गरज नाही आहे. आपल्या दिवाळीतच त्याचं पूजन करायचं. वर्षभरामध्ये ती मूर्ती फक्त स्वच्छ ठेवायची. वर्षभरातनं एक दोनदा फक्त पूजा करायची, रोज पूजा करायची गरज नाही, कारण तो असुर कुळातला आहे. देव जरी असला तरी तो देव आणि असुर असं एकत्रित कॉम्बिनेशन त्याचं आहे. उज्ज्वला गायकवाड, सर लक्ष्मी नारायणाची मूर्ती देवघरात कशी असावी? कारण लक्ष्मी बसलेली, नारायण कसे असावेत, एका पाटावर असावे का? लक्ष्मी नारायणाची अशी मूर्ती आपल्याकडे पूजन करण्याची काही विशेष प्रथा नाही आहे. पण मी सांगतो, लक्ष्मीची मूर्ती उभी नसावी, बसलेली असावी. तसं पाहायला गेलं तर महालक्ष्मी अंबाबाईचा जो फोटो आहे आपण बघतो तर तो बसलेल्याच महालक्ष्मीचा आहे, पण खरी मूर्ती उभी आहे तरीसुद्धा तिला आसन स्वरूप दिलेलं आहे, म्हणजे बसण्याच्या स्थितीमध्येच आपण रोज तिला पाहतो. त्यामुळे बसलेली लक्ष्मी ही घरामध्ये असावी. लक्ष्मीनारायणाच्या मूर्तीची विशेष पूजा करायची गरज नाही आहे. सुमिता कुलकर्णी, नमस्कार सर, माझे जुनं घर विकायचं आहे, ते लवकर कस्टमर येण्यासाठी उपाय सांगावे. नवीन घर घेणार आहे, कधी होईल सांगावे. नवीन घर कधी होईल यासाठी आपण कुंडली मार्गदर्शन घेऊयात, परंतु इच्छापूर्तीसाठी मी तुम्हाला हा तुम्ही बॉक्स मागून घ्या. याच्यामध्ये आपल्या इच्छा ठेवायच्या असतात आणि कशा पद्धतीने पूर्ण होतात, काय होतात याची सगळी माहिती तुम्हाला स्पेशली मिळणार आहे. खूप बेस्ट बॉक्स आहे, त्याचा फायदा घ्या. कारण हा काय लोक मागवतात कुठून कुठून, पण हा एक वेगळ्या पद्धतीने डिझाईन केलेला आहे. तुम्ही बघू शकता ह्याची एनर्जी कशी आहे, फील काय, आणि याच्याबरोबर सोबत माहिती देतो आम्ही लेखी. प्रयोग केलेत, हजारो प्रयोग प्रत्येक यंत्रावरती करतो आम्ही की रिझल्ट कसे मिळतील, लोकांपर्यंत पोचल्यानंतर त्याचा उपयोग कसा होईल, ही लेखी सगळी माहिती मिळते. याचा वापर करा इच्छापूर्तीसाठी. आणि हे मल्टिपल आहे, आज हे झालं उद्या दुसरी इच्छा, याचा वापर करता येईल. पुढे शुभांग विजय, हां, विजय आरणे सर, आमचे टॉयलेट आग्नेय दिशेला, यासाठी काय उपाय करावे? प्लॅन कन्सल्टन्सी करू, कारण आग्नेयला टॉयलेट हा महादोष सांगितलेला आहे. त्यामुळे शक्यतो आपण स्वतः कुठलेही प्रयोग करू नकात. वास्तूची व्हिजिट किंवा प्लॅन कन्सल्टन्सी घ्या. ऑफिसच्या नंबरला कॉल करा. ज्योती गायकवाड सर, आमच्या घरात किचनमध्ये देवघर आहे, त्याच्या बाजूला भिंतीला टॉयलेट आहे, वास्तूमध्ये काही प्रॉब्लेम आहे का? नाही. बघा, घर छोटं आहे म्हणल्यानंतर ना टॉयलेटच्या भिंतीची इथे जर देवघर आलं असेल तर दोन्हीमध्ये फक्त गॅप निर्माण करा, प्लायवूड टाका, कोणतं तरी पार्टिशन करा, बाकी काही विशेष नाही आहे. देवघरात श्रीयंत्राची स्थापना करा आणि कुठल्या प्रकारची निगेटिव्हिटीपासून प्रोटेक्ट करण्यासाठी घराच्या मेन दरवाजावरती हे ऑफिसमधनं मागवा आणि हे घरामध्ये लावा. यानंतरनं पुढचा प्रश्न आहे साधना हवालदार सर, कुलदेवती आणि कुलदेवी यांचा फरक सांगावा, दोन्हीची पूजा करायची का आणि माहिती नसेल तर काय करावे, जाणकारांनी माहिती द्यावी. तर बेसिक लक्षात घ्या, कुलदेवता आणि कुलदेवी यांची पूजा व्हायलाच पाहिजे. टाक असतात, मूर्ती असते, ती पाहिजे. कुलदेवी माहीत नसेल तर श्री कुलदेवता भ्यो नमः हे जप तुम्ही करू शकता. आणि एक कुलदैवत म्हणून तुम्ही खंडोबा असेल, ज्योतिबा असेल किंवा महालक्ष्मी कोल्हापूरची आता तुळजापूरची, ह्यापैकी कोणतीही, माहूरगडाची कोणतीही तुम्हाला जी आवडते ती आपण गृहीत धरावी आणि कुलदैवत म्हणून पुढे न्यायला सुरुवात करावी, जर माहीत नसेल तर. त्यामुळे शक्यतो तुमच्या कुळाची माहिती तुमच्या गोत्रांमध्ये किंवा जिथे तुमचं मूळ स्थान तुमच्या आहे तिथे नक्कीच गावात कुठेतरी मिळू शकते, प्रयत्न करा. नसेल तर मी तुम्हाला उपाय सांगितलेला आहे. आरुषी गमर, नमस्कार सर, मुलासाठी ब्रेसलेट हवे ज्यामुळे मुलाचे संरक्षण, स्वरक्षण, एकाग्रता, बौद्धिक तसं आत्मविश्वास वाढेल, यश लाभेल. सर, शाळेत मुलांना ब्रेसलेट घालू देणार तर फक्त घरी त्यांनी वापरेल चालेल का? हो, मी मुलांसाठी सांगतो, मुलांच्या दृष्टीने हे ग्रीन ॲमॅथिस्ट ब्रेसलेट खूप छान आहे. ऑफिसच्या नंबरवरती मागवा. आणि मुलांना ब्रेसलेट नाही घालता येत पण पेंडंट घालता येतं. हे बघा, पेंडंट छान मिळते. हे पेंडंट टायगर I pendant खूप भारी आहे, गळ्यात ते घालू शकतात आणि त्याचा फायदा भरपूर होईल. मुलांना प्रज्ञावर्धन स्तोत्र वाचायला नक्की सांगा. यानंतर साळवे म्हणून आहेत, त्यांचा प्रश्न आहे की नमस्कार सर, मिस्टर सतत आजारी असतात, गोळ्यांचा फरक पडत नाही, उपाय सांगावा. टायगर I हा निगेटिव्हिटीपासून प्रोटेक्ट करण्यासाठी वास्तू तथास्तु ऑफिसमधनं ही माळ मागवा. टायगर आयची माळ आहे, ही शुद्ध सिद्ध करून पाठवली जाते आणि तुम्हीसुद्धा करायची. ही गळ्यात घाला, इम्युनिटी वाढते. आणि त्यांना सांगा की पूर्व दिशेला पाय करून झोपू नकात, कुलदेवतांचं नामस्मरण करा. तुळशीचं पान आपल्याला पाण्यात घालून किंवा उकळून तुळशीचं पाणी त्यांना द्यायला चालू करा, इम्युनिटी ही वाढते. आणि घरात काही अडगळभंगार बंद पडलेल्या वस्तू असतील त्या काढून टाका. पुढे प्रश्न आहे, हां, साळव्यांनाही सांगतो की कुंडलीचं मार्गदर्शन घ्या, ऑफिसच्या नंबरला कॉल करून ऑनलाईन कन्सल्टन्सी घ्या. साडेसाती पनवती काय विषय तर पण नक्की बघूयात, त्याचा फायदा भरपूर होतो.
अंजना साबळे, नमस्कार सर, आपले व्हिडिओ खूप वर्षापासून मी पाहते आहे, खूप छान आणि उपयोगी असतात. आपण जे उपाय सांगता ते मी करत असते, छान रिझल्ट आहेत, thank you. मला मिस्टरांचे साठी चांगले ब्रेसलेट हवे आहे, त्यांच्या प्रगतीसाठी आपण सांगितलं तर मला बरे होईल. मिस्टरांच्या प्रगतीच्या दृष्टीने मी सांगेन की हे बघा, पायराईट, स्पेशल पायराईट अतिशय फायदेशीर आहे आणि लॅपीज नावाचा हा जो स्टोन आहे त्या लॅपीज स्टोनची माळसुद्धा अतिशय बेस्ट आहे, हा अतिशय फायदेशीर आहे. आणि तुमच्या घराचा ऑरा पॉझिटिव्ह होण्याच्या दृष्टीने हे स्पेशल जे सुंदरपैकी असं गोमती चक्राचं झाड आहे ते घरपोच मागवा आणि घरामध्ये ठेवा. ह्या प्रगती किंवा तुमच्या कंपनीच्या टेबलावरती ऑफिसमध्ये तुम्ही हे ठेवू शकता, अतिशय फायदेशीर आहे. आणि श्रीयंत्र स्थापना नक्की घरामध्ये करा. अश्विनी बाहुले, नमस्कार सर, वास्तुपुरुष कोठे स्थापन करावा? वास्तुपुरुष हा घराच्या आग्नेय दिशेमध्ये स्थापन करायचा आहे, किचनच्या आग्नेयला नाही, घराची आग्नेय दिशा जमिनीमध्ये स्थापन करायचा. वास्तुशांतीच्या वेळेला स्थापन करायचा असतो आणि हा जो वास्तुपुरुष आहे तो सोन्याचा आहे, वास्तुशांत करून विधिवत स्थापना करायचा असतो. पुढचा प्रश्न आहे की सर, खूप त्रास अचानक वाढला तर काय होऊ शकते आणि त्यासाठी काही उपाय आहे का? तर अचानक त्रास वाढला तर अचानक त्रास म्हणजे राहूमुळे ह्या गडबडी होतात. तर राहू जर कुंडलीमध्ये अनिष्ट असेल, राहूची महादशा चालू असेल किंवा काही गोष्टी आपल्याकडनं चुकून असतील तर पहिल्यांदा तुम्ही काय करायचे, घरातली अडगळ भंगार नको त्या गोष्टी काढून टाका. मिठाच्या पाण्याने आंघोळ करणं एक महिन्यातून 2 ते 3 वेळेला नक्की करा. दुसरी गोष्ट, कधीतरी देवळात जाऊन बसा, देवळामध्ये नामस्मरण तुम्हाला ज्या देवाचं आवडतं ते करायला चालू करा. कोणाचंही वाईट चिंतू नका, कोणाचंही वाईट करू नका आणि वाईट विचार मनात आणू नका. अतिशय चांगल्या गोष्टी व्हायला सुरुवात होतात. दुसरी गोष्ट अशी आहे की स्त्रियांनी पुरुषांचा आणि पुरुषांनी स्त्रियांचा मान ठेवणं हे घरातलं आपलं आद्य कर्तव्य. कारण नवरा हा बायकोचा, बायको आणि नवरा एकमेकांचे शुक्र ग्रह आहेत आणि शुक्र ग्रहच आपल्याला देतो उत्तम आयुष्य, उत्तम सौभाग्य. सौभाग्य म्हणजे 100 प्रकारचं भाग्य, ज्याला सौभाग्य असं म्हणतात, करेक्ट. त्यामुळे लक्षात घ्या, आपल्याला नवरा बायकोंचे रिलेशन्स घरामध्ये खूप छान ठेवायचे आहेत, घरात छान वातावरण ठेवायचं आहे, आध्यात्मिक वातावरण ठेवायचं आहे. असे छोटे छोटे उपाय नक्कीच घरामध्ये करा, याचा फायदा भरपूर होईल. सोमवार आणि गुरुवार वास्तू तथास्तूचं कुंडली मार्गदर्शन असतं. कुंडलीचं मार्गदर्शन मीच घेत असतो, मीच करत असतो. त्यामध्ये अर्धा तास, तास किंवा ऑनलाईन असे 3 प्रकार आपल्याकडे आहेत.
यामध्ये ऑफिसच्या नंबरला कॉल करू शकता. तुम्ही जरी परदेशात असाल तरीही मार्गदर्शन तुम्हाला नक्कीच मिळतं. तुम्ही बाहेर गावी जरी असाल तरी आपण ऑनलाईन मार्गदर्शन घेऊ शकतो. यामध्ये आपल्याला प्रत्यक्ष मार्गदर्शनासाठी जर माझ्या यायचं असेल तर सोमवार आणि गुरुवार नंबर लावून यावं लागतं. ऑफिसचा नंबर आहे 9021900600. आणि हां, रविवारी ऑफिस बंद असतं, कॉल लागला नाही तर ओरडू नका, कारण रविवारी पुण्यातली सगळे ऑफिस बंद असतात. माझं ऑफिस सदाशिवपेठेमध्ये आहे. सकाळी 10 ते 6:30पर्यंत ऑफिस सुरू असतं आणि कॉल एंगेज लागले तर तुम्हाला नक्की कॉल येईल, काळजी करू नका. दुसरी गोष्ट, वास्तू कन्सल्टन्सीसाठी मी तुमच्याकडं कुठेही येऊ शकतो जगामध्ये. अपॉइंटमेंट तुम्हाला घेऊन यावं लागेल. फी काय आहे तुमच्या वास्तूनुसार ठरतं, तुमच्या घराचं आणि माझ्या पुण्यापासून अंतर किती आहे त्यानुसार ह्या सगळ्या गोष्टी ठरतात. वास्तू व्हिजिट अतिशय परफेक्टली रिझल्ट ओरिएंटेड केली जाते. तुम्ही आनंदीच होता, तुम्ही सुखीच होता. कारण लक्षात ठेवा, या देहापेक्षा दुसरं काहीही मोठं नाही. त्यामुळे चुकीची वास्तू घेऊ नका, चुकीच्या वास्तूमध्ये राहू नका. वास्तूमध्ये जर चूक असेल तर माझ्याकडनं मार्गदर्शन घेऊन बदल करा. त्यामुळे एक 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 गोष्टी चांगल्या व्हायला सुरुवात होईल. आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तु राहो. शुभम भवतु. शुभाशीर्वाद.